Chhatrapati Shivaji Maharaj की जय भवानी.
जय जय शिवाजी. चला मित्रांनो, आता आम्ही वरपर्यंत पोहोचलोय, पाहू शकता. आणि इकडे हा ध्वज आहे, या इथे शिडी आहे आणि या तटबंदीतून आपण वरती येतो, महादरवाजातून नाही.
सोडला का
अच्छा, तिकडनं येतात ना हनुमान दरवाजाने. तर आज आम्ही आलो आहे mahuli vijay divas या निमित्ताने. वरती गेल्यावरती माहिती सगळी आपल्याला भेटेलच, पण आपण जरा आज ट्रेक दिवसाचा केला, कारण रात्री खूप पाऊस होता जबरदस्त धुवाधार, त्याच्यामुळे आपण आलो नाही. आणि सकाळी हे व्ह्यू तर जबरदस्त आहे, आम्ही आल्यापासून बघतोय <laughs>
व्ह्यू नुसते ढगांची चादर
खूप. आता ह्याच्यात तुम्हाला दिसते की नाही माहिती नाही, पण इकडे आहे लांबपर्यंत आहे.
झालं, आपण अगोदर आहोत.
हां, आली मंडळी, कोकणातली मंडळी आली. <laughs> हां मित्रांनो, आता मागच्या मोहिमेला जेव्हा आली होती मुलं तेव्हा मी बरेचसे आंब्याचे बाठे पाठवून दिले होते.
कोकणातली सर्व कोकणातली मंडळी.
तर त्या ठिकाणी तिथे आंब्याची झाडं लावलेली आहेत, तिथे आली आहेत. आत्ताच तिथलं गवत काढलं आणि आत्ता इथलं अजून एक झाड दाखवतो. म्हणजे भविष्यात जेव्हा त्या रस्त्यामधली ही झाडं बनतील तेव्हा आपल्याला सावली भेटेल. हे पाहू शकता. फक्त जर इकडनं कोणी येत असतील त्यांनी त्याची काळजी घ्या, येता जाता जरा पाणी घाला, तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर. तर आता आपण महादरवाजाच्या रस्त्यावरती आहोत. हा बघा इथे बोर्ड लावलेला आहे आणि इकडनं जातो भंडारगडाकडे. तर आपण इथे खाली उतरूया असं. तर आपण महादरवाजाच्या या ठिकाणी आहोत. तर अचानक मध्ये धुकं आलंय पूर्ण. महाराजांची प्रतिमा तिथे स्थापन आहे. या ठिकाणी शिवलिंग आहे, जे मागे उत्तराखंडचं म्हणून फेमस झालं होतं. पाहू शकता हा तोच व्ह्यू आहे. आणि इकडे आपला चहाचा बेत सुरू आहे आणि इकडे भेळ सुरू आहे. आ कचाकच फोडतोय पाकिट.
लोकांना कचाकच शुभेच्छा मिळतात, इकडे पाकिटं फोडतात. आणि आता आम्ही लवकरात लवकर निघणार आहोत भंडारगडाकडे. एक टीम जाणार आहे पळसगडाकडे आणि बाकीचे लोक इथेच थांबणार आहेत. तर मित्रांनो, हा जो आहे याच्या मागच्या साईडला किल्लेदाराचा वाडा आहे आणि हा आहे तो राजवाडा असू शकतो असं म्हणतात. तर आम्ही ह्या साईडने आता पुढे चाललो आहेत भंडारगडाकडे. सोहळा आहे त्याच्यामुळे तिकडे जातोय आणि पूर्ण धुकं धुकं झालं आहे आता पूर्ण. हा गडाचा परिसर पाहू शकता, किती मोठा गड आहे हा, खूप मोठा आहे. मित्रांनो, आता आम्ही ज्या स्पॉटला आहोत ना तिथे तुम्हाला गव गवत बघा कसं दिसेल वर खाली वर खाली, आणि इकडे पण तसंच दिसेल. संपूर्ण हा माळ तसाच दिसतो. आणि जे लोक जातात ना परदेशात वगैरे तिकडे पण असंच सगळं दिसतं. एवढंच की त्या लोकांनी खूप मेंटेन केलं आहे, आपल्याकडे मेंटेन नाही आहेत ह्या गोष्टी, त्याच्यामुळे असं सगळं आहे, पाहू शकता. आणि हा त्या काळी राजधानीचा किल्ला होता, परकीय आक्रमणं झाली त्यांच्या आधिपत्याखाली होता हा, त्यामुळे नक्कीच खूप मोठा होता. तर मित्रांनो, आपण माहुलीवरनं निघालो आणि भंडारगडाकडे येत होतो. तर ही जी घळ आहे तुम्हाला दिसते इकडनं हा bhandargad पलीकडे तुम्ही समोर तटबंदी पाहू शकता. आणि याच भौगोलिक स्थितीचा वापर करून महाराजांनी आपले जेव्हा तह झाला होता तेव्हा दोन किल्ले वाचवले, त्यातले हेच दोन किल्ले, एक palasgad आणि bhandargad, म्हणजे हे तीन वेगळे किल्ले दाखवून महाराजांनी mahuli एक किल्ला त्यांना दिला आणि आपले दोन किल्ले वाचले असे, म्हणजे तीन दाखवले आणि दोन किल्ले वाचले आपले. त्यामुळे ह्यालासुद्धा एक ऐतिहासिक महत्त्व आहे. आणि आता आपण तिकडे चाललो आहोत गडपूजनासाठी. तर आपण कल्याण दरवाजाच्या जवळ पोहोचलो आहोत, पण आपण जरा आधी भटोबाकडे चाललो, सुळक्याकडे. कल्याण दरवाजा इथे आहे खाली, वरून दिसत नाही, धुकं धुकं झालं सगळं. जाऊया खाली, पण आधी पुढे जाऊन येऊया. वजीर सुळका पाहू शकता आणि हे सौंदर्य बघा. आमचा पट्टा तो झालाय, हा पट्टा झालाय, आता हा राहिला शेवटचा.
येळकोट येळकोट सदानंदाचा
जय मल्हार
नमो पार्वती पते हर हर
महादेव.
सर्वांना सुखी ठेव
आणि पूर्ण भर.
सुखी ठेव. या पावसाळ्यात पूर्णपणे भरून राहा. पोरांनी खूप कष्ट केले तुझ्यासाठी देवा.
स्वरूप जोडीने
तेही चालेल.
चालेल आम्हाला काय नाही. प्रसाद
ह्याच्यातला प्रसाद काढ, ह्याच्यातला प्रसाद काढ आणि तिथे ठेव.
एक एक ठेवून दे, एक इथे ठेवून दे आणि एक कॅरी कर.
मग हे ठेव ना, मग पुढचा भाग ठेवायचा का?
एवढं काय ठेवा कुठला. ठीक आहे, काय नाही, बसा ना, काय नाही एवढं.
माहुलीच्या दुर्ग त्रिकुटामधला हा तिसरा किल्ला माहुलीच्या लेफ्ट साईडचा. इथे आपण आज आलेलो आहोत आणि इथे वेगवेगळ्या प्रकारच्या वास्तू आहेत. जर आपण जसं जसं चालत आलो, आपण ॲक्च्युअलमध्ये सगळ्यात शेवटच्या पॉईंटला लाईक भटोबाचा जाणार आहोत आणि मग तिथून रिटर्न जाताना सगळ्या वास्तूंची माहिती घेत जाणार आहोत. आपण वरच्या पठारावर नेलं जिथून की जिथे काही जास्त वास्तू नाही आहेत. एक राजवाडा जो बघितला तितकीच एक वास्तू आहे. त्याच्यानंतर आता आपला ही आप ही जी जागा आहे या जागेला खांब टाकं असं नाव आहे. जर याच्या टाक्याच्या आतमध्ये गेलात तुम्ही तर खाली तुम्हाला तीन खांब दिसतील. मे बी तिथे चार असू शकतील.
चला जाऊया पुढे आपण.
That's all.
जा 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 जा.
जा जा जा, जास्त पॉज नका घेऊ, पटकन माझा स्टोरेज भरल परत.
कोणाला काढायचं फोटो काढून घ्या. चला निघूया. नाही आता काय नाही, फक्त धुक्यात फोटो.
सगळं धुक्यात गेलंय.
जे दिसतंय ते गायब झालंय.
होय, जरा एक पाच मिनिटं थांबूया आपण.
होतो ना, खरं दणक्यात होत नाही.
अजून काही
एंटरटेनमेंट आहे.
केलंय का नाही काय माहित नाही, पण ते
लावा ताकद ते पण एक बारी आहे.
लावा ताकद
ती एक ती प्रमोशन वाली ती एक पोरगी नाही का ती ती पण आहे.
बोलत होती ते इथेच दिसत होतं म्हणून तुला इकडे आणली.
एखादं नाव घेते, नंबर घेते, लावा ताकद हेच चालू आहे बाई.
ते नाही का ते ती ती एक बाई ती अशी सांगते ते Irfan garage
ती Irfan garage mobile number नऊ नऊ zero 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 लावा ताकद झाला.
zero zero nine nine लाव.
अरे काय राव,
इगतपुरी माथेरान सगळं इकडे.
आणि ते असंच फेमस होतात हा, लक्षात ठेव. सुरुवात कर, तू पण काही करतो का असं? बघ फेमस तू लावा ताकद नाही.
भाई फेमस फेमस व्हायला कोणी फेमस होतं.
तेच बोललो, काहीतरी असं काही वेगळं सांग ना, काहीतरी एक शब्द आहे ना.
तो कोण तो गुलीगतवाला, तोही असाच फेमस झाला की सुरत चव्हाण.
भाई आता जरा फेमस एवढा झाले का?
इकडे इकडे ओपन झाला भाई, चुकीची फूक मारली,
अरे आम्हाला दादा फूक मारलेली नाही, तो हायरो वर येतोय.
धप्पा दिला मागून, मागून धप्पा दिला.
तेच ना, अरे खालनं वर निघाला तरी क्लिअर होईल ना.
यार काय यार, पटकन ते बघू दे आम्हाला ना, जाऊ दे.
अगं थांब ना, जाईल. जातोय.
तिथले निघेल
झाली हवा आली आहे म्हणजे निघेल.
वाऱ्याला म्हणा जोरात आहे जरा.
तर हा आहे कल्याण दरवाजा,
आहे पकडली मी.
हा पाहू शकता. आणि पूर्ण धुकं आहे. जस्ट आता इथे पूजन झालं पण आम्हाला जाता आलं नाही. हो, हा असा रूट आहे.
खाली उतरता.
बरोबर. हम्म.
इथे ग्रीप आहे.
सावकाश. हम्म.
मी ठेवेल ठेवेल.
आणि या ठिकाणी हे असं दरवाजा आहे. तर अशा पद्धतीने हा दरवाजा पाहू शकता. इथे पूजन झालंय. ह्या इथे पायऱ्या ब्रिटिशांनी तोडल्या, त्याच्यामुळे आपल्याला इकडे असं त्या दोरीला धरून खाली उतरावं लागतं, क्लाइंब करत असं आहे.
हो,
जरा सुपर व्ह्यू घेऊया, सगळं येईल.
प्लॅन केलेलं आहे गोरखगड, कळसुबाई, लिटरली वीस एक ट्रेक झालेले आहेत आमचे.
हां, अच्छा, बरेच झाले तरी. <laughs> तर आपला कल्याण दरवाजा झाला, आता पुढे जाऊया.
हो ना. मी आता अलीकडे कधीपासून करते, एप्रिल एकवीस बावीस पासून करते.
हम्म, हम्म. अच्छा, तरी
सही आहे. हे मी इथेच सांगत होते, इथे कोणतरी चढायला लागतं, उतरायला काय नाही. थोडा हळूच पाय ठेवू ना.
जंगल,
हा मोबाईल पण पाहिजे होता खोबरा.
सतीशिळा वगैरे आहे. मंदिर बोलाल ना, आपली पुढं आहे बघा, पुढं ना महादेवाचं मंदिर आहे, तिथल्या पिंड असू शकते, कारण तिथं ना खाली गाभारा कसा असतो, पिंडीला तसं खाली आहे, बघायला भेटेल तुम्हाला.
शिवशंभो.
ग्रुपवरती सगळे लिंक मला
अर्धी लोक तिकडे धान्य कोठाराकडे गेली आहेत.
इकडे काय बघण्यासारखं नाही एवढं.
इथे पूजा केली आहे, इथे भंडारा उधळला आहे, हा बघा.
उधळेल थोडासा फक्त
हम्म, हम्म. आणि समोर हा तलाव आहे जो आटलेला आहे अजूनही, काही त्याच्यात पाणी साठलेलं दिसत नाहीये.
ठेवायचं.
राहिलाय का? नाही ग, आता गवत आलंय.
हा सभा मंडप असा, हे असा तिकडे ना असा खूप मोठा आहे असा हा.
तिकडे मागं पण आहे.
खूप मोठं तेच बोलते, एवढ्याच
हा, पण ते आता ही सगळी ही कारवी वाढली आहे ना, याच्यामुळे आपल्याला तिकडे जाता येत नाहीये.
दिसत नाही. हा अच्छा.
ठीक आहे, आता आपण जाऊ महादेव मंदिरात.
हम्म, खूप मोठा आहे. हम्म.
अरे ते हनुमानच्या इथं चला ना, परत परत येणं
इथून निघूया.
कुठे हनुमान दरवाजा?
नाहीये तिथे. अगं हा
छे, आता नाही जमणार.
या पहिले तर बोलायचं, क्रॉस करून आलो आपण तिथे.
हो ना, आम्हाला नव्हतं माहित ना तिथे असा रस्ता.
हम्म, मग आता कुठे? आता चला.
चला चला आता चला ना, एक
<laughs>
आता डायरेक्ट आपल्याला हे महादेवाचं मंदिर आहे, इथून पुढं खाली गाभारा कसा असतो तशी जागा आहे तिथे खाली जायला.
दहा मिनिट. हा हा हा. अच्छा, उन्हाळ्यात यायला पाहिजे म्हणजे इथे.
म्हणजे जागा आहे ना बघायला, उन्हाळ्यातच बरोबर दिसतात ते क्लिअर बरोबर.
हा, पण उन्हाळ्यामध्ये नाही जमणार असं हो हो,
तेव्हा कशी आपली संस्थेची लोक वगैरे पोरं येऊन स्वच्छ करतात ना सगळं, त्याच्यामुळे तेव्हा दिसतं.
पण आता झाडं वाढलेत त्यामुळे कोणी येत नाही
गरमी खूप असते.
हम्म.
बघा.
असं मध्ये गाभार आहे असं, ते बा असं तिथे.
अच्छा बघू दादा खरं.
तर तिथं मध्ये खोली ठीक आहे,
आ तिथे आहे का?
ती ना हे काय इथे गोल
इथे दिसत. अच्छा. इथे उ- उभी राहा ना इथे.
दे हिला काढेल.
काढूया आणि उरलेला सर्व
एकोट एकोट जय मल्हार सदानंदाचा
तसं नाही काढायचं स्वस्तिक कधीच.
काढतो तिला जमीन तसं
ये एकोट.
इकडे दे. तो स्वस्तिक तसं नाही काढायचा कधीच, कधीच नाही काढायचा.
उरलेला आपल्याला भंडारा फक्त उधळायचे.
हे असं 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 ना.
ती काढेल बरोबर आता असेल. चल आता ती बघ, तिच्याकडनं बघ.
दोन दोन काढायचे
मिडलला यायचं कधी पण स्वस्तिकच्या.
असं काय मला माहित,
हा, कोपऱ्यातून शिकून घे. आणि
मला कुठं काढायचं भटजी झाल्यावर बघू
प्रत्येकाचं वेगळं आहे. आता मी सांगेन तो अजून वेगळा आहे थोडा.
काढायचं ते जरा.
<laughs> तर महादेवाच्या मंदिराचे पण पूजन केलं.
आज चार होतं तरी आराम केला मी.
आता आपण निघूया.
दोन
महादरवाजा किंवा राजसदर. राजसदर आधी लागते पण महादरवाजा आधी करावा लागेल कदाचित, बघूया.
काय आलो आलो कोणाला घ्यायचे तुम्ही घ्या.
<laughs> तर फायनली आपण आता पोचलो आहोत राजसदरेकडे. इकडे दोन असे टॉवर लावलेत आपण आणि खालती पण असे टॉवर लागलेले आहेत आणि वरती बघू शकता जाम रान माजलंय.
चेतन कुठे करायचं?
तर पूजा करूया आता इकडे.
चढ आहे बघ.
ही आहे राजसदर आणि ह्याच्या बाजूला अजून एक वास्तू आहे पण ती उजेडात नाही आली, कसली आहे.
खाली उतर खाली
कारण तिथे जो दगड दिसतो तो चिऱ्याचा दगड दिसतो जो
इकडे सगळ्यांनी एक साथ भंडारा घ्या.
घ्या सर्वांकडे घ्या भंडारा घ्या सर्वांनी.
कोकणात सापडतो. आणि ह्या ठिकाणी सुद्धा पाहू शकता हा दगड म्हणजे चिरा आहे, जांबा दगड.
रोहित विना व्हिडिओ कर, ते वरती ये.
तर इथे जांबा दगड कसा आला हा मोठा प्रश्न आहे. <laughs> आणि उधळूया आता भंडारा.
पुण्यराज सदरेवरती पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
की जय,
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी
संभाजी महाराज
महाराज
महाराज की
की जय,
की जय.
भारत
भारत माता की जय.
जय
हिंदू धर्म की जय.
हिंदू धर्म की जय.
जय श्रीराम.
जय.
नमो पार्वती पते हर हर
नमो पार्वती पते.
उरलेला पण उडू नको. माखले का रे? नाही नाही माखले कोण?
इकडं रे भंडारला.
भंडारा रंगपंचमी नाही.
उधळा.
हो नाही ती ती होती.
नाही, त्याला धुवायला नाही आवडत. मी डायरेक्ट बाहेर टाकतो.
तर मित्रांनो राजसदरेचं पूजन झालंय आणि आता आपण निघालो आहोत.
मी नाही
ही पिशवी घे ना, पिशवी घे, ती टाकू नको खालती, घेऊन जाऊया.
त्या बाबतीत नाही.
हे ग.
राजसदरेचं पूजन झालं आणि आता आपण प्रस्थान करूया महादरवाजाकडे. आणि महादरवाजात भंडारा उदयला जाईल आणि त्याच्यानंतर आपली या विजय दिवसाची मोहिमेची सांगता होईल.
कुठे टाकला होता सिक्का?
चला काय नाही दगड बिगड फिरवायचं ते पूर्वीच्या काळचं ते हे आहे, हम्म, स्मृतीस्थळ आहे ती.
फिरवल्यावर ही दगड अशी फाटते. आ! सांगते हिला, असं फिरवतो तिथे कोणाला तरी ही दगड अशी फाटते, मग त्याच्यात काहीतरी निघतं बाहेर.
हम्म.
सदानंदाचा येळकोट! गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
पुढच्या वर्षी तुम्ही लवकर.
आनंदाचा.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. जय श्रीराम. धर्मासाठी झुंजावे, झुंजोन अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. देशद्रोही तितुके कुत्ते, मारो निघालावे परते. देवदास पावतील फत्ते, यदर्थी संशयो नाही. देवमस्तकी धरावा, अवघाल कल्लोल करावा, मुलूख बडवावा की बुडवावा. धर्म संस्थापनेसाठी, धर्म संस्थापनेसाठी, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
जय.
भारत माता की जय.
जय.
हिंदू धर्म की जय. जय श्रीराम. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकळ सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग. राज्य साधनाची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच मनवावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायांची आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू. श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. जय श्रीराम.
जय श्रीराम.
हर हर
महादेव, महादेव.
हर हर बोल बजरंग अरे बोल बजरंग येळकोट येळकोट
बली की जय. बली की जय.
जय मल्हार.
सदानंदाचा
येळकोट.
जरा खाली.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. वीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. जय श्रीराम. जय श्रीराम.
नमो पार्वती पते हर हर
महादेव.
येळकोट येळकोट जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी हर हर महादेव हर हर महादेव.
जय
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हर हर महादेव हर हर महादेव. जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी.
आजचा कार्यक्रम आणि प्रयोजन याविषयी तुमचं मत, तुमचं मनोगत.
आधी मी बोलतो.
संकेत खाडे बोलतील.
आधी या दोघांसाठी टाळ्या उद्या. या टाळ्या कशासाठी? स्वरूप तू पण आहे. या कशासाठी, कोणाला काय आयडिया
का असतील या तिघांसाठी टाळ्या?
तर सह्याद्री प्रतिष्ठानचं बघितलं ना, एक वर्ष झाला मोहीम कायम पूर्ण बंद होती. तर पावसाळा आलाय, एक महिना फक्त बाकी आहे, तर काम गडावर करायचं तर काय करायचं असं ठरलं. तेव्हा स्वरूप सगळ्यांनी आयडिया दिली की आपण इथं तर काम करू शकत नाही, माती भरपूर आहे, तर मग कल्याण दरवाजामध्ये पाण्याचा साठा कमी आहे, तर आपण तिथं काय करू शकतो का? आधी ठरलेलं की तिथं काम करायचं, पण सक्सेस नव्हतं झालं. पण त्याच्यानंतर जी मोहीम घेतली, एक मोहीम झाली, नंतर वाटलं काहीतरी रिझल्ट दिसतोय. तसं म्हणजे एक मोहिमेचं काम नव्हतं ते, पण ते कंटिन्यू करत करत म्हणजे यांनी तिघांनी एवढी मेहनत घेतली ना या कामासाठी, म्हणजे कंटिन्यू मोहीम लावल्या, म्हणजे एक महिना तर चार पाच मोहीम झाल्या यांच्या. हे म्हणजे याच्या आधी कधी एवढ्या मोहिमा झाल्या नव्हत्या, म्हणजे लगोपाठ. त्याच्यानंतर ज्या मोहिमा झाल्यात आणि जो रिझल्ट भेटलाय तुम्ही बघितला असेल जे गेलेत त्यांनी, म्हणजे खूप चांगलं काम केलं. म्हणजे कमी ते आधी आपली पब्लिक किती शंभर क्रॉस करायची दुर्ग संवर्धनासाठी, आता यांनी कमी पब्लिकमध्ये खूप चांगलं काम केलंय, त्यासाठी त्यांचे आभार.
मला तुम्ही दोघं एक तुमचं बेसिक मनोगत आजचं तुमच्याकडनं येणं खूप गरजेचं आहे.
येणं आवश्यक
तुम्ही खूप सारी या मागच्या महिन्यांमध्ये मेहनत घेतलेली आहे दोघांनी पूर्ण किल्ल्यासाठी, किल्ल्याच्या संवर्धनासाठी. सो तुमच्याकडनं एक ॲड्रेस दोघांकडनं होणं आणि आजच्या दिवसाचं जे एक बेसिक महत्त्व आहे की आजचा आपण सोहळा केला आहे त्याच्याबद्दल एक बेसिक माहिती तुम्ही द्या, then me proceed करतो पुढे.
आजचा कार्यक्रम म्हणजे तसं बघायला गेलं तर हा सोळा जून सोळा जून सोळाशे सत्तरमध्ये आपला mahuli किल्ला आपण जिंकला, तो तो दिवस आपण साजरा करत असतो.
आणि मोहिमेचा बोलायचं झालं तर फक्त एक ते दोन हप्त्यापूर्वी ठरलं का बाबा आपल्याला पंधरा जूनचा कार्यक्रम करायचा आहे, पण तो काय कसा करायचा, नियोजन काय कसं, ते आमच्या तिघांच्यावर आलं. प्रत्येकाला प्रत्येकाची कामं डिस्ट्रीब्यूट करून दिली, प्रत्येकाला प्रत्येकाने कुठे काम करायचं, कुठून काय कार्य करून यायचं ते सर्वांना सांगण्यात आलं.
निजामशाहीची राजधानी घोषित केलं. म्हणजे हा किल्ला एक वेळ एक वेळची राजधानी म्हणून पण राहिलेला आहे. आणि मराठ्यांचं पण जेव्हा एकंदरीत सगळं स्वराज्य होतं आपलं, तर त्यावेळेस या किल्ल्याचा वापर फार आहे.
मॅक्रो फोटो घे ना त्याचा. अरे
या किल्ल्याचा पावित्र्य असं आहे की इथे थोरले महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज या जिजाऊ असतील, अशा अनेक मातब्बरांचे पाय या गडाला लाभलेले आहेत. तेवढा पवित्र गड आहे. ते पवित्र आपल्याला जपायचं आहे आणि आपल्या पुढच्या पिढीला संवर्धनात ते सुपूर्द करायचं आहे. तर आम्ही खूप बोललो असू, तुम्हाला कधी कंटाळाही आला असेल सगळ्याचा, असू शकतं, पण आमच्या मनात ज्या भावना आहेत त्या तुमच्यावर मांडल्याशिवाय आमच्या मनाला चैन पडत नाही.
मुळात आपलीकडचा एकच जवळपास किल्ला असतो mahuli आहे, जे आपल्याला संवर्धन करायचे. कल्याण दरवाजाच्या साईडला जो आपल्याला पाण्याचा टाका आहे, खांब टाका बोलतो आपण त्याला, कारण आता आपण मध्ये जायचो गढूळ पाणी वगैरे भेटायचं, ते आपल्याला गरजेचं आहे. तिथं पाण्याची सोय अजिबात नाही, आपल्याला ते करणं जे जे काय आपल्याला पूर्ण चिखल गाल वगैरे काढून ती साफ करायची का तर इतर जाणाऱ्याने त्यांच्यासाठी पाण्याची सोय बरोबर झाली पाहिजे. आणि हे आपली गरजेची, आपलीला आपल्याला जर संवर्धन करायची आपल्या किल्ल्याची जबाबदारी आपली का आपण कर्तव्यच आहे का आपले किल्ले आपण जपले पाहिजे. त्यासाठी जी मोहीम घेतली आणि त्यात पोरांनी भरपूर साथ दिलेली आहे. जी बाहेरची आलेली त्यांचे पण खूप आभार. बहुतेक मला वाटतं ताई भिवंडी बारागडमधून आलेल्या प्रतिष्ठानची दिव्याची पोरं आली होती, भरपूर होती म्हणजे अशी.
आणि खामटाक्याचं सांगायचं झालं तर तो आतापर्यंत म्हणजे आधी फक्त दहा टक्के होता, आता पूर्ण पूर्णपणे तो सत्तर टक्के त्याचं काम झालेलं आहे, फक्त उरलाय तो तीस टक्के काम उरलेलं आहे त्याचा.
शाप आणि
पावसामुळे त्याच्या मोहीम आपण बंद केलेल्या आहे. माहुलीवर काम करायसारखं भरपूर असतं. इथे एक दिवसाची मोहीम लावली, पूर्ण हा एरिया एक दिवसाचा क्लिअर होऊन जातो. प्रत्येक ठिकाणी एक एक दिवस लागते. पण खामटाका असं आहे का त्याच्यामध्ये गाळ, आता जिथे गाळ आहे ते तीस टक्के तो पूर्ण आपला एवढा कमरेभर गाळ आहे, तो काढायला तिथं एक महिन्याच्या मोहिमा असतील, म्हणजे नाही नाही का तर पाच ते सहा मोहिमा आपल्याला त्या एकच जागेवर जातात. म्हणजे सत्तर टक्के काम झालेलं आहे त्या ठिकाणाचं, फक्त तीस टक्के काम आहे. आणि तिथे भविष्यात समजा कोण भंडारदुर्गाकडे नाईट कॅम्पिंगला गेला तर उन्हाळी राहू पण शकतो तिथे, पावसाळी तिथे पाण्याचा सोर्स पण होऊ शकतो आपल्याला. कल्याण दरवाजा सावकाश, कल्याण दरवाजाच्या वरती एक पाण्याचा टाका आहे, त्याचं पण आपण काम चालू केलेलं आहे.
थांब थांब
आणि तिथेच आपल्याला खांबटाक्याच्या खालीच एक पाण्याचं म्हणजे असं एक लेआउट दिसलेलं आहे, नॉर्मली एवढा माहीत नाही प्रॉपरली, त्याचं पण आपण भविष्यात पुढे मागे काहीतरी त्याचं पण करून घेऊ.
तुम्हाला सांगतो एकदा तुम्ही ना मोहीम करून बघा. स्वच्छता मोहिमेला आपण जरा टाका साफ करतो ना, जेव्हा मला पायथा लागला ना, तो जो आनंद होता ना तो गगनात मावणार होता. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. एकच मोहीमला न करणारा काम पोरगा आहे ना, तिथे येऊन काम करतो आणि तो आनंद जो भेटतो ना मनाला, तो सर्वतोपरी.
आणि एक गोष्ट सांगायला आवडेल का, महाराजांच्या काळातलं, कोणाच्या शहाजी महाराजा शहाजी राजांच्या काळातलं, तिथे आपल्याला त्या काळातल्या वस्त्या भेटलेल्या आहेत. जे आपण जिथे काम करतोय ना त्या टाक्यामध्ये आपल्याला तिथे वस्त्या भेटलेल्या आहेत. म्हणजे काम करतोय म्हणजे आपण नुसतं येऊन कामच नाही करत, तर तिथून आपल्याला आता जुन्या गोष्टी पण भेटतात काम करता करता. आता आपण गणेश दरवाजा गणेश दरवाजा जो केला ना, तिथे पण आपल्या जे दरवाजाला ते खिले असतात बघा टोकदार, ते किल्ले पण आपल्या तिथून पण ते वस्त्या सापडले. म्हणजे अशा वस्त्या आपल्याला सापडतात काम करताना, आपण फक्त नुसतं कामच नाही करत. तर त्या काही गोष्टी म्हणजे आपल्याला बघायला भेटतात तेव्हाच्या. म्हणजे तो आपलं एक भाग्य आहे का आपण या मोहिमेला आलो ना, आपल्याला ती गोष्ट अनुभवायला भेटली असं.
राहण्यासाठी जी व्यवस्था केलेली असते त्याच्या त्याच्यासाठी असलेले देवडे आहेत. हे झालं इथल्या बेसिक एरियाचं. आता वरचं शिवतीर्थाचं म्हणाल तर हे आपण इतिहासामध्ये तिथे असं काही गोष्ट होती नाही, that is very, त्याच्यावरती इतकी शुअरिटी नाही आपल्याला. बट आपण जसं की मेजरली माहुलीवरती किल्ल्यावरती आल्यानंतर लोक काय बघायला येतात तर महादरवाजा बघायला.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपला हा कार्यक्रम संपन्न झाला आहे आणि आता आपण घरच्या वाटेला निघणार आहोत. सगळे इन्स्ट्रक्शन दिलेत कशा पद्धतीने उतरायचे, लोकांनी फॉलो केले तर व्यवस्थित उतरू शकतील. आणि आज जरा इथे पिशवी पण लावून घेतली आहे धुवायला.